Agro शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण कुठल्या ठिकाणी कांद्याने भाव खाल्ला, कुठल्या ठिकाणी कांदा घसरला, कुठल्या ठिकाणी कांदा स्थिर आहे ते जाणून घेणार आहोत. देशामधले आणि राज्यातल्या प्रमुख कांदा बाजार समित्यांमधले बाजारभाव आपण बघणार आहोत सकाळच्या सत्रामध्ये. यातले काही बाजारभाव उपलब्ध झालेले नाही आहेत, कारण ते संध्याकाळी उपलब्ध होतील. ही सगळी माहिती आता 4 वाजेपर्यंतची आहे. आज दिनांक 18 एप्रिल रोजी. आज शुक्रवार 18 एप्रिल गुड फ्रायडे आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी देशामध्ये आणि राज्यामध्ये बँकांना सुट्ट्या असल्यानं बाजार समित्या पण बंद आहेत. त्यामुळे काही ठिकाणचे बाजारभाव उपलब्ध झालेले नाही. पुढे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. या ठिकाणी जे हिरवा बटन दिसतंय तिथे सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या कमेंटचे नेहमीच स्वागत असतं. तर हे बाजार भाव जे आहेत हे त्या त्या बाजार समित्यांकडनं मिळालेले आहेत, ते आपण बघूया. तर सर्वात आधी देशभरातले जे बाजारभाव आहेत ते बघूया. चंदीगडमध्ये आज झालेली 213 टन आवक, किमान बाजारभाव 500, जास्तीत जास्त 2000 रुपये आणि सरासरी 1300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होते. गुजरातमधल्या भावनगरमध्ये जी महत्त्वाची बाजार समिती आहे तिथे लाल कांद्याची 123 टन आवक झालेली आहे. किमान बाजारभाव 500, जास्तीत जास्त 1025 आणि सरासरी 765 रुपये आहे. गुजरातमधल्याच भावनगरमधली दुसरी जी हे आहे त्यामध्ये पांढऱ्या कांद्याचे जे बाजारभाव आहेत ते आहेत 995 रुपये कमीत कमी, जास्तीत जास्त 730 रुपये आणि 665 रुपये सरासरी आहेत. जुनागडमध्ये विसावदार बाजार समिती आहे, तिथे बाजारभाव आहे 350 किमान, कमाल 830 आणि सरासरी 590 आहेत. कच्छमधल्या भुज बाजार समितीमध्ये लहान आकाराच्या कांद्याला किमान बाजारभाव आहे 500, जास्तीत जास्त 1500 आणि सरासरी 1000 रुपये आहे. खेडा बाजार समितीमध्ये किमान 600, जास्तीत जास्त 1400 आणि सरासरी 1000 आहेत. नवसारीमध्ये नाशिकच्या कांद्याला मिळतोय 1200 रुपये किमान भाव, जास्तीत जास्त 1700 मिळतो आहे आणि सरासरी 1500 रुपये मिळतो आहे. राजकोटमधल्या जेतपूरमध्ये 250 रुपये हा अतिशय कमी दर आहे. किमान दर 250 आहे, कमाल दर 830 रुपये आहे आणि जास्तीत जास्त सरासरी जो आहे तो 450 आहे, हा पण अतिशय कमी आहे. सुरतमध्ये काय बाजारभाव आहे ते बघूया. सुरतमध्ये जे आहे ती किमान 500 रुपये, जास्तीत जास्त 1700 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. इथे बऱ्यापैकी बाजारभाव आहेत. वडोदरामध्ये किमान 800 रुपये, जास्तीत जास्त 1500 रुपये आणि सरासरी जे आहे ते 1150 रुपये आहे. हरियाणामध्ये अंबालामध्ये जे आहे किमान 1200 रुपये, कमाल 1800 रुपये आणि जास्तीत जास्त आणि सरासरी जी आहे ते 1200 रुपये आहेत. त्याच्यानंतर गुडगावमध्ये जे आहेत किमान 800 रुपये, जास्तीत जास्त 1200 रुपये आणि सरासरी जी आहे ती 1000 रुपये आहे. त्यानंतर हरियाणामधलंच आणखी हे आहेत पंचकुलामध्ये किमान 1000 रुपये, जास्तीत जास्त 1200 रुपये आणि सरासरी 1100 रुपये आहेत. रोहतकमध्ये जे आहे त्यामध्ये 500 रुपये किमान, 1200 रुपये कमाल आणि 700 रुपये सरासरी बाजारभाव आहे. सोनीपतमध्ये 1000 रुपये किमान, जास्तीत जास्त 2000 आणि सरासरी 1200 रुपये आहे. यमुनानगरच्या मुस्तफाबादमध्ये 1200 रुपये किमान, जास्तीत जास्त 2500 आणि सरासरी 1800 रुपये आहे. आता हिमाचलमध्ये भाव नेहमी थोडे जास्त असतात कारण अंतर जास्त आहे. तर इथल्या मंडी जी बाजार समिती आहे तिथे 1800 रुपये किमान, जास्तीत जास्त 2000 आणि सरासरी 1900 रुपये असा दर आहे. जम्मू काश्मीरमध्ये काय भाव आहे ते बघूया. जम्मूच्या कथुआमध्ये किमान दर 1500, जास्तीत जास्त 2000 आणि सरासरी 1750 सुरू आहे. उधमपूरमध्ये जास्तीत जास्त 2200, सरासरी 2100 आणि किमान 2000 रुपये सुरू आहे. केरळमध्ये जे आहे, केरळच्या मन्नार मार्केटमध्ये लहान कांद्याला सर्वाधिक दर मिळतोय तो म्हणजे 5500 रुपये किमान, जास्तीत जास्त 5700 रुपये आणि कमाल आणि सरासरी दर आहे 5500 रुपये. म्हणजे केरळमध्ये आणि दक्षिणेकडे जे आहे ते या ठिकाणी बाजारभाव बऱ्यापैकी आहेत. तर देश पातळीवरचे बाजारभाव आपण बघितले. आता राज्यामध्ये काय बाजारभाव आहे, कुठल्या बाजार समितीत कमी आहे, कुठल्या बाजार समितीमध्ये जास्त बाजारभाव मिळत आहेत. अकलूजमध्ये आज सकाळच्या सत्रात बाजारभाव जे आहे कमीत कमी 300 रुपये, जास्तीत जास्त 1450 रुपये आणि सरासरी 1000 रुपये. कोल्हापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1800 आणि सरासरी 1100. अकोला बाजार समितीमध्ये कमीत कमी 500, सरासरी 900 आणि जास्तीत जास्त 1200. खेडच्या चाकण बाजार समितीमध्ये किमान 800, जास्तीत जास्त 1200 आणि सरासरी 1000 रुपये. दौंडच्या केडगाव बाजार समितीमध्ये किमान 400, जास्तीत जास्त 1500 आणि सरासरी 1100 रुपये. शिरूर कांदा मार्केटमध्ये किमान 300 रुपये, जास्तीत जास्त 1200 रुपये आणि सरासरी 1050 रुपये. जुन्नर आळेफाट्यामध्ये चिंचवड कांद्याला कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 1510 रुपये आणि सरासरी 1200 रुपये.
सोलापूरमध्ये लाल कांद्याची आवक आज झाली आहे सकाळच्या सत्रात 18,024 क्विंटल आणि इथे राज्यातला सगळ्यात कमी भाव इथं मिळाला आहे किमान 100 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला आहे 1300 रुपये आणि सरासरी आहे 650 रुपये. जळगावमध्ये लाल कांद्याला बाजारभाव मिळतोय 375 रुपये किमान, जास्तीत जास्त 1252 आणि सरासरी 812. पुण्यामध्ये गुलटेकडी मार्केटमध्ये 10,500 क्विंटल कांद्याची आवक झाली लोकल कांद्याला आणि सरासरी जो बाजारभाव मिळाला 1100, जास्तीत जास्त मिळाला 1500, किमान मिळाला 700 रुपये. पिंपरी बाजारामध्ये इथे कांद्याची आवक फक्त 6 क्विंटल झाली, किमान 1200 रुपये, जास्तीत जास्त 1300 रुपये आणि सरासरी 1250 रुपये. मोशीमध्ये किमान 400 रुपये, जास्तीत जास्त 1200 रुपये आणि सरासरी 800 रुपये. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 100 रुपये किमान, जास्तीत जास्त 1100 आणि सरासरी 950. येवला बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची 5000 क्विंटल आवक झाली. इथेही बाजारभाव कमी आहे, 300 किमान मिळतो आहे. कमाल जो बाजारभाव आहे तो 1261 आणि सरासरी 1050. अंदरसूल बाजार समितीमध्ये 3000 क्विंटल आवक झाली सकाळच्या सत्रामध्ये. सरासरी जो बाजारभाव मिळाला 1050, 1257 हा जास्तीत जास्त बाजारभाव आहे. किमान बाजारभाव 450 आहे. लासलगावच्या निफाड बाजार समितीमध्ये सकाळच्या सत्रात 2000 क्विंटल आवक झाली. किमान बाजारभाव 700 रुपये, जास्तीत जास्त 1370 आणि सरासरी 1200 रुपये. चांदवडला जी आवक झाली ती 52 क्विंटल, किमान बाजारभाव इथे टिकून आहेत 600 रुपये, जास्तीत जास्त 1415 आणि सरासरी 1060 रुपये. पिंपळगाव बसवंतला उन्हाळी कांद्याची जी आवक झाली आहे ती झाली आहे 27,500 रुपये. इथे किमान बाजारभाव थोडे घसरले आहेत. किमान बाजारभाव 400 रुपये, कमाल बाजारभाव जास्तीत जास्त 1501 आहेत आणि सरासरी 1150 आहेत. पिंपळगावच्या सायखेड्या बाजारामध्ये उन्हाळी कांद्याला किमान 700 रुपये, कमाल 1224 रुपये आणि सरासरी 1025 रुपये मिळाला आहे. भुसावळला उन्हाळी कांद्याला 1000 किमान, 1500 कमाल आणि सरासरी 1200 रुपये बाजारभाव मिळाला आहे. लासलगावला आज जी सकाळच्या सत्रात आवक झाली आहे ती 6500 क्विंटल, किमान दर मिळाला 500, जास्तीत जास्त मिळाला 1400 आणि सरासरी 1200 मिळाला आहे. लासलगावमध्ये किमान दर घसरलेले आहेत. राज्यामध्ये एकूण आढावा घेतला असता तर उन्हाळी आणि लाल कांद्याची जर सरासरी काढली तर साधारण 1000 ते 1100 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. आत्तापुरतं एवढंच. येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे असतील, कुठे वाढ होईल किंवा कशी शक्यता असणार या संदर्भातली माहिती आपण बघूया. चॅनलशी जोडून राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.